नमस्कार मित्रांनो, संदीप वाकचौरे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वात पहिले तर सगळ्यांना गोड गोड अशी गुड मॉर्निंग आणि आमची पण गोड अशी गुड मॉर्निंग झालेली आहे. आमच्या आफ्टर ऑफकोर्स आता व्हिडिओ चालू केलाय.
आफ्टरनून झालंय का?
आता हे बघा, हे आता कुठं चालले, नाश्ता करून राहिले हे आता, म्हणजे गुड मॉर्निंगच झालेलं आहे.
अगं तुझ्या डोक्यात घालू का व्हिडिओ करतो. बिस्किट कुठे?
आज आम्ही लेट उठलो, वरती आहे वरच्या डब्यात.
हात धुवा, चहा पिता पिता उठा जातो.
लेट उठलो म्हणजे आम्ही नाही, आम्ही लवकर उठून नाश्ता झालाय सगळ्यांचं झालंय, फक्त ह्यांचा लेट उठून. आणि आज काही चपाती वगैरे नाही, आज सगळ्यांना बिस्किट खायचं मन होतं म्हणून आज सगळ्यांनी बिस्किट खाल्लं.
मला नव्हतं, मला अजिबात नव्हतं. उठ खुर्ची ये.
मग आमचं मन म्हणजे तुमचं पण करावं लागणार आहे. मला बसून पण देत नाही हे माहिती आहे, बसून सुद्धा देत नाही. चहा सांडवताना खाली
कोणत्या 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 डब्यात आहे?
ते आठवत नाही आता.
हा?
म्हणजे चेक करा, असं 2 नंबरच्या डब्यात बघा, 3 नंबरचा बघा,
या
3 नंबरचा बघा बरं पहिले आहे का.
हात ओलले बरं का.
शी नाही बाबा, डब्बे घासले त्या, मी काढू का? हात पुसून घ्या,
अगं माझी आयडी पर्यंत पोहोचते तुझी लई खराब.
असे असे पॅन्टीला पुसा हात असे.
माझी आयडी तरी पोहोचते, तुझी आयडी पर्यंत पण नाही पोहोचणार.
शांत बसतं का?
बरं चिकट होणार बरं, खराब तर खराब.
खराब बिराब नाही, घासले जातात त्याला एवढे कचक चकाचक.
बघा स्वयंपाक केला, सगळा पसारा इकडं बघा.
पसार काही पसारा नाही, आवरायचंय सगळं, कळलं ना? बाई ग, तुम्ही लय जवळ गेले होते माहिती.
यास यास याच्यात आहे मॅरीगोल्ड, मॅरीगोल्ड.
मारीगोल्ड भेटलं का? ते पुडा दाखव बिस्किटचा. हा हा कोणता पुडा आहे?
हा मारीगोल्ड आहे, मम्मीने चुकून आणलेला आहे हा.
मारीगोल्डच लिहिलंय ना?
नाही मारी लाईट.
मग मारी लाईट. हा मग तेच ना, मारीचा आहे.
हा बांबू आहे आणि डोक्यातच गेला तुझ्या मम्मी.
शांत बसता का? खा चहा बिस्किट खा, चला.
आणि हे बिस्किट असले अवघड आहे बुवा.
लय बडबड करू नका
एवढे बिस्किट नाही खाल्ले बरं का मी, याचे थोडे थोडेच होते, नाही तर परत माणसां भाऊ एवढे बिस्किट खाल्ले.
बाबू. म्हणजे 2 पुडे खाऊन पण तुमचं मन नाही भरलेलं.
तुझी खुर्ची तिकडे आहे ना.
मी बसले खाली, चला आता सोडा.
बायकोला पोहे बनवायचा कंटाळा आहे.
शांत बसता का? का बनवायचे मी सांगा मला? हे लेट उठणार, जेव्हा बनवायचे असतात तेव्हा तर उठती नाही, मग थंड झालं का दुसरी कामं सोडून परत तेच करायचं का? मला हे सांगा, किती त्रास देता तुम्ही मला. आणि आज सगळ्यांनी बिस्किट खाल्ले म्हटल्यावर यांनी पण बिस्किट खाल्लं पाहिजे.
सगळ्यांनी खाल्ले म्हणून मी खायचं, सगळे खातील काही पण, मी पण काही पण खायचं.
हा
यांनी एक तर पोट भरत नाही मित्रांनो, माहिती आहे का? जी आपली चहा चपाती असती ना, तिने पोट मस्त भरतं, तिने भूक नाही लागत मला रात्रभर, रात्रीपर्यंत.
आ का किती काही बोलले तुम्ही, माझं पोट नाही भरत हे नाही तरी मी चपाती करून देणार नाही तुम्हाला, कळलं ना?
अगं तुले हे अवघड आहे तुले, तुला काहीच येत नाही, तुला चपाती नाही येत काही.
नाही येत मी, मला बस ओके. हे देवा, मला या धर्तीवर का पाठवलं?
बघा बा बायको चपाती नाही येत भाऊ.
ओ ऐकायला जातो, शांत बसा, आवाज जातो बाहेर.
यावेळेस गणपती पण मस्त बसणार आहे, लय मजा येणार आहे, लय मजा. आणि गणपती बसलेच आहे मित्रांनो, आणि मला वाजवायची खूप आवड आहे,
मज्जा. जा ना मग वाजवायला, कोणी अडवलंय का तुम्ही?
पण माझ्या बायकोमुळे मला वाजवायला पण नाही भेटणार.
शांत बसता ना. मी कधी बोलले तुम्हाला असं का वाजवायला जा?
या गोष्टीचं लय माझा आवडता छंद आज माझ्या बायकोमुळे निघून गेलेला आहे.
ये हे साफ चुकीचं आहे. मी यांना म्हटलं नाही का, यांना ॲक्च्युली झालं तर काय, मागच्या वर्षी आमचं गणपतीत लग्न झालं होतं, त्यामुळे आता लग्नात कोण वाजवायला जाणार आहे? लग्न आहे यांचं, नवरदेव वाजवायला जाणार का तुम्ही मला हे सांगा. मग यांना गुजरातला वाजवायला जायचं होतं, तेव्हा जायला नाही भेटलं ना यांना, लग्नाची घाई गडबड होती, मग तेव्हापासून त्यांनी बंद केलंय. मी असं काहीच सांगितलेलं नाही का बंद करा वगैरे, मी उलट सांगते का जा तुम्ही वाजवायला जा.
बाप्पा बाप्पा तुमच्या मिरवणुकीत मला वाजवायला नाही दिल्या बाईनी.
बाप्पा मी असं काहीच सांगितलेलं नाही.
बघतोय का बाप्पा?
बघतोय बघतोय बाप्पा, बघणार आहे आता, घरातच येऊन 10 दिवस बघणार आहे बाप्पा, तुम्हाला चांगलं बघून घेणार, तुमच्याकडे बघणार आहे, माझ्याकडे नाही.
तुला चांगलं बघणार आहे बाई, तुझ्यावर चांगला मोठा आशीर्वाद देणार आहे बाईला, सगळं येऊ दे, स्वयंपाक बिपाक सगळं.
शांत बसा, मला स्वयंपाक हे लय मग शांत बसा बरं का, माझी नुसती चव नका घालू, मला येतो स्वयंपाक.
बाई किती काळे दिसू राहिले. <laughs> आता मित्रांनो डेकोरेशनचं काम राहिलंय, हे घर तर आवरले यांनी सगळं एकदम मस्त पैकी.
तिकडचं पण घर आवरले आणि खालचं पण घर आवरले,
आता काय उद्या परवा उठन भूमी वरती फॅन बिन पुसणारे सगळे.
फॅन पण पुसून घेतलाय बरं का. शांत बस.
तो राहिला तिकडच्या घरातला, खालच्या घरातला प्लाऊड पण तिकडे न्यायचा आहे, सगळं लय आवरायचं बाकी अजून.
कुठल्या खालच्या घरातला एक राहिलाय फक्त.
त्यात भाऊ पण आजारी आहे.
आता हे डेकोरेशनचं काम हे यांचं आहे, आमचं नाही, पण आम्ही मदत करणार आहे तुम्हाला.
यावेळेस एकदम भारी डेकोरेशन करणार आहे,
काय करणार आहे?
एकदम व्यवस्थित, काही टेन्शन नाही, काही नाही. हा
हां हां, इकडे बघा हो.
आणि डेकोरेशन मध्ये बायकोला तर घेणारच नाही अजिबात.
नाही चालेल मला, चालेल मला, काही अडचण नाही.
पहिला काटाळा बाप्पाचं डेकोरेशन बनवायला पण काटाळा आहे तुला.
बाप्पा माझे आहेत म्हणून माझ्यावर विश्वास आहे बाप्पांचा, कळलं?
अगं कसं काय कॅमेरा नीट धर नाही.
असं
हा थोडं वरती कर, हात वरती कर, तिच्या हाताला लागते मारण्याची कळ.
ओके ओके का?
ओके.
हां, कुठं होते मी? हां,
हे भूमी खरंच यार मला हे नव्हतं खायचं माहिती आहे का यार.
तरी पण खायचंय. सॉरी, आजच्या दिवस मैदा घाला पोटात.
काय
रोज नाही देत तुम्हाला बिस्किट, कधीतरी वर्षात नाही एकदा देतो.
वर्षात नाही एकदा नाही, वर्षात 2-3 वेळा खातो मी.
2-3 वेळाच खात्या वर्षातून.
मला नाही आवडत पण असं यार शिट.
खा म्हटलं तर खा. ब्रेड बटर नाही देणार ना रोज तुम्हाला.
अगं ब्रेडला चहा नाही पुरत, त्यानंतर बिस्किट आला, बिस्किटला म्हणजे जास्त लगेच जिरलं का लगेच कट्टन तुटून जातं, मग ते असं बारीक पोराने खंगळून खावं लागतं.
चमचा देऊ का?
आहा.
डुबून डुबून खा.
नको का बाई?
काही अडचण नाही, तुम्ही बारीकच आहेत तसे पण.
हम्म?
तुम्ही बारीकच आहेत तसे पण.
बघा, लहान वयात लग्न झालंय माझं.
ओके.
लय वाईट वाटतं मला, माहिती आहे का? आता परवा दिवशी मिरवणूक आहे आमच्या इकडं.
अहो जा हो तुम्ही मिरवणुकीला, मला बोलू नका बरं का. मला कोणी जर बोललं का संदीप आला नाही मिरवणुकीला आला नाही, तर मी सांगून टाकन त्यांनाच मस्ती आहे, मी नाही काय त्यांना थांबवलेलं.
मी डायरेक्ट म्हणणार बायको पाठवत नाही.
हा, असं कोणाला म्हणा मग मी सांगते.
बायको पाठवत नाही. बायको म्हणे कुठं फिरायचं बिरायचं नाही, तुम्ही माझ्या आहात ना माझ्यापाशीच राहायचं.
<laughs> बाबू मी असं कधीच नाही म्हटलं.
मग बायकोला बघ कसे बोलतात.
मला कोण काय बोलणार नाही.
सुन्या कसं म्हणलं मागच्या वेळेस का वहिनी 1 वाजता बर्थडे विश केला होता.
हो ना. ते सुनील दादाने कधी फोन केला मला माहित नाही, ह्यांनी उचलला नाही, ते म्हणे तुम्हीच उचलून नाही दिला त्याला.
खरं आहे.
असं काहीच नाही, हे खोटे, हे खोटे.
सुन्या मम्मीने उचलून नाही दिला.
आ मी उचलून दे, मला माहिती पण नाही यांना कधी फोन केला. बाबा किती खोटं बोलतात आणि मग सगळे असे मला बोलतात तुम्ही पाठवत नाही, तुम्ही नाही उचलून देत, तुम्ही बोलून नाही देत असे.
खरं सुन्या, तुझ्या वहिनीनेच असं केलंय.
नाही हो सुनील दादा, मी असं काही करणार, तुम्हाला विश्वास आहे माझ्यावर, मी का असं करू कोणाला काही. गटागट गटागट पाणी नका पिऊ, हळूहळू प्या, बसून पाणी प्या.
बसून पाणी प्यायचं नाही.
चला
ते बघा कशी बसली पाहिजे की. बघा. काय ग बाई, बघा आमचा बोल्या भाऊ का करे. बोल्या हाय कर, हाय कर ना. हा गाडी घेतली बरं का बोल्या भाऊनी. <laughs> आरशे पण काढून टाकले त्यांनी लगेच. तर चला मित्रांनो, मला पण बाहेर जायचंय, आवरायचंय मस्तपैकी. चला हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करून टाकतो.
बाय
चला बाय बाय. मी बाय कर.
बाय.